मित्रांनो, पाहू शकता एक महाराष्ट्र केसरी आणि महान भारत केसरी, हिंद केसरी असा किताबाचा मानकरी मथुर, त्याचाच एक छायाचित्र आपल्या नंदीच्या ना अंगावरती दिसतंय. दादा, काय म्हणणार, नंदीचं नाव काय आपले?
पक्षा.
पक्षा. आणि आज एक आगलं वेगळं रूप बनवून आणले मैदानामध्ये आणि प्रेक्षकांचं आकर्षण बनलं असेल, काय म्हणणार?
मग.
कसं काय विचार कसा आलाय मथुरचा? एक सर्वाधिक अंगा मथुरचं आवड कधीपासून आहे आपल्याला?
मथुरची आवड पहिल्यापासून आहे आम्हाला सगळ्यांना, घरा पण आहे सगळ्यांना, मुलांना पण, आम्हाला सगळ्यांना मथुरची आवड आहे. पब्लिकचा भिताड.
तर दादा, आज नक्कीच अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मथुरचे एक जय जयकार होत आहे, कारण का प्रत्येक मैदानामध्ये ना मथुरचा आपल्याला गुलाल दिसतंय आणि बिंजोरचा बेताज बादशाह त्याला म्हटलं जातंय. काय म्हणणार मथुरविषयी?
मथुरबद्दल जेवढा बोलावं तेवढा कमीच आहे. पब्लिकचं भिताड आहे. आता आता डावीने पण पलतो. आता कोणी पण नाव देऊन दे, मथुर आहे नाव फिरवायला आता.
नक्कीच एक प्रेक्षणीय असा पल आपल्याला बघायला भेटतं मथुरचा. आणि आज जो छायाचित्र काढलं, म्हणजे कसं काय विचार आलं का अचानक? याच्या आधी कधी झालं काढलेलं का असं?
ना, आजच काढले.
पण अचानक कसं काय विचार केला का मथुरचं छायाचित्र काढून नाव लिहून, म्हणजे काय मैदानामध्ये न्यायचा काय विषय झाला?
नाही, काल आमची जत्रा होती ना, ते तेव्हा काढलेलं आम्ही.
यात्रेनिमित्त काढलेलं का?
दर्शनाला न्यायचं होतं बैल, मग तिकडे न्यायला काढलेलं.
आणि नक्कीच नंदी देखील खूप असं देखणं रूप आपल्या नंदीचं दिसतंय. आणि काय म्हणणार, आज नंदीचं काय वय आहे?
वय आता आहे त्याचे 4-5 वर्षे.
5 वर्ष झाले.
हम्म.
आणि शांत स्वभाव काय, शांत आहे का?
शांत, कधी कधी मारतं.
तर आज दादा काय म्हणणार, कसं काय, कारण का या बिंजोरच्या क्षेत्रामध्ये नंदी आहे ना जोपासणं बरंचसं एक अवघड एक प्रश्न निर्माण झालेला असतं. आज एवढा मोठा नंदी आपण जोपासता, प्रेक्षकांचा लाडका मथुर याची देखील आवड आहे, काय म्हणणार त्याविषयी?
मथुरची आवड आम्हाला सगळ्यांना, आमच्या मम्मीला, पप्पाला, दीदीला, सगळ्यांना आवड आहे मथुरची.
घरी किती नंदी आहेत आपले?
गडी एकच आहे आपला.
एकच आहे का?
आता पोरांनी नवीन घेतले, दुसरे दोन घेतलेत, ते आहेत घरी वासरं.
आणि याचे पुढचं नियोजन कधीतरी असं वाटत असेल ना का सर्वांचा प्रिय लोकप्रिय आपला मथुर, प्रत्येक तुला आवड जरी सर्व घरच्यांना आवड आहे, कधीतरी मथुरसोबत फेरा तरी पडावा अशी इच्छा तर असेलच ना?
रोजच रोजच वाटते.
हा.
रोजच वाटते मथुरसोबत कधीतरी बैल पलावा आपलं.
कसं असतं परंतु कसं असतं का जरी आपला नंदी पळत असला ना, दादा प्रत्येक साध्या गाडा मालकाला देखील नंदी देतो आपला, परंतु तो समोरचा नंदी आपला मथुरच्या लेवलचा तरी पळायला पाहिजे. काय म्हणणार त्याविषयी?
ते ते तर आहेच. तसं बैल पळाला तर दादा कोणाला पण बैल देतात.
राहुल दादांविषयी काय म्हणणार?
राहुल दादांबद्दल जेवढा बोलावं तेवढं कमीच आहे.
आणि आज आपलं नंदीचं आता लगातारच्या सीझनचे काय किती शर्ती काय झाले, कसं काय?
आत्ता झाल्या आपल्या 7 गुलाल झाले.
7 गुलाल झाले का? आणि कोणत्या पेऱ्यामध्ये पळतो आपला?
आता आज होता खाना होता, चंद्र्या होता.
तर
आणि असं इतर कोणते पेरे असतात?
इतर असतात दुसरे वेगवेगळे, प्रत्येक अड्ड्याला वेगवेगळे पैरे असतात.
प्रत्येक मैदानामध्ये कंटिन्यू वेगवेगळे पेऱ्यामध्ये पळत असतो. आणि दादा, आज जसं म्हटलं का आपण एनी टाईम जसं मैदानामध्ये घेऊन जाणं आणि आजचं काय फरक जाणवलं?
आज जाम फरक वाटलं, सगळे बैलाकडेच बघत राहिलेले, मथुरचं चित्र काढलेलं तर.
आणि त्या मथुरचं चित्र नंदीवरती शोभून देखील दिसतं, कारण का एक उठाव असा चित्र दिसून येतं. पुढचं नियोजन काय कुठे असणार?
आता पुढचा नियोजन उसाटण्याला.
उसाटण्या मैदानात. आणि कसं काय असणार, कारण का या बैलगाडी क्षेत्रामध्ये एक नंदी जोपासणं आहे ना, बरीचशी मेहनत आणि परिश्रम लागतं. कोण असतं सहभागी, आपले सवंगडी कोण असतात?
सगळी पोरं आहेत आमचं, पक्षा ग्रुप काकडवाल सगळे तेच करतात.
आणि आज आज पक्षाला जसं म्हणतात ना का जेवढं बैल पळतो ना त्या रीतीने पैऱ्यांचं देखील बऱ्याचशा अडचणी येत असतील, काय म्हणणार त्याविषयी?
येतात पायऱ्याच्या अडचण येतातच. आपला बैल पलत नसल्यावर कोण नाही विचारत, जर बैल पलत असल्यावर स्वतःहून फोन करतात.
नक्कीच आज नक्कीच याच्या व्यतिरिक्त पावलावर पाऊल ठेवण्यासाठी नवीन वासरू घेतले का?
घेतले, अजून घ्यायचं आहे, आता वापस जायचं शनिवारी पुढचं.
आणि
आता शनिवार काल गेलेलो, काल नाही बघितलं, कुठे भेटलाच नाही.
नक्कीच लवकरच खरेदी होणार आहे. आणि ज्या रीतीने आपला पक्षाचा फल आहे ना, चांगल्या रीतीने अजून चांगल्या रीतीने आपल्याला वासरू देखील लाभेल, हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. एक वेगळा नंदी आपण आशा करतो का आपल्याला पक्षामध्ये फेरा तरी पडावा मथुरचा. आणि आज कधीतरी राहुल दादा देखील विचार करतील 100%, कारण का एक तो प्रेम असतं प्रेक्षकांचा मथुरवर आणि त्या प्रेमासाठी राहुल दादांना 100% फेराला बैल देतात.
द्यायला पाहिजे आम्हाला, आमची पण खूप इच्छा आहे मथुरमध्ये बैल पलावा कधीतरी आमचा.
आणि नक्कीच आज जसं म्हटलं ना, आज एक आगलं वेगळं रूप होतं आपल्या नंदीचं. याच निमित्ताने ना आपल्या नंदींचा एक प्रेक्षकांची एक वेगळी ओळख निर्माण झाली आपल्या नंदींच्या विषयी. आपल्या नंदीविषयी काय म्हणणार?
आपल्या नंदीविषयी काही ना, आता जेवढे केले ते आमच्यासाठी भरपूर केले त्यांनी. आता नाही पळालं तरी आम्हाला काही नाही त्याचे.
नक्कीच जे काय अपेक्षा होत्या त्या आपले सर्व पूर्ण केले आहेत. आता फक्त एक मालकाच्या इच्छेखातीर मैदानामध्ये आणि प्रेक्षकांच्या इच्छेखातीर मैदानामध्ये दिसला नंदी तरी खूप झालं आपल्याला.
हां,
अभिनंदन आणि नक्कीच पुढच्या वाटचालीस आपल्याला शुभेच्छा असतील.
thank you.